नमस्कार, मी आहे dr priyanka bhandagey आणि आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनल लीड फिजिओमध्ये. आज एका पेशंटने जो फोन केला होता आणि त्या कंडिशनबद्दल, त्या पेशंटच्या केसबद्दल मी सांगणार आहे. आज जो फोन आला होता तो 20 वर्षाच्या एका तरुण मुलाला असलेल्या फेशियल पाल्सी म्हणजे चेहऱ्याच्या लकव्याची कंडिशन आहे आणि ऑलमोस्ट 1 ते 1.5 महिना ऑलरेडी होऊन गेलेला आहे. मागच्या महिन्यात फेशियल पाल्सी झालेली होती आणि ज्याप्रमाणे ऑलरेडी व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की प्रॉपर स्टिम्युलेशन ट्रीटमेंट हे घेणं गरजेचं आहे, त्याप्रमाणे ट्रीटमेंट सुरू केली. बट प्रॉब्लेम काय आहे, आज 1.5 महिना होऊन गेला तरी ट्रीटमेंट सुरू आहे तरीसुद्धा रिझल्ट मिळालेला नाही. रिझन काय आहे? आणि म्हणूनच मला हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश पण हाच आहे. खूप सारे पेशंट्स मला फोन करतात, मेसेज करतात आणि ते मला हेच सांगतात की मॅडम तुम्ही जसं सांगितलं आहे स्टिम्युलेशन ट्रीटमेंट घ्या, आम्ही सुरू केली पण मला त्यावेळेने जेवढा पाहिजे तसा रिझल्ट आलेलाच नाही आहे. कोणाला 1.5 महिने, कोणाला 2 महिने, कोणाला 6 महिने, किंबहुना वर्ष होऊन गेलेले केसेस आहेत. पण जो ॲक्च्युली रिझल्ट यायला हवा, जी चेहऱ्याची हालचाल व्हायला हवी ती आलेलीच नाही आहे. आणि यातून मला एक गोष्ट जी लक्षात आलेली आहे, ज्या वेने प्रॉपर स्टिम्युलेशन ट्रीटमेंट व्हायला हवी ती होत नाही आणि त्यामुळेच रिकव्हरी जी स्टेप बाय स्टेप प्रॉपर वेने व्हायला हवी ती पेशंटला मिळत नाही. आता होतं काय, जेव्हा मी स्टिम्युलेशन ट्रीटमेंट यावर मी ऑलरेडी स्पेसिफिक वेने जे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्या वेने ही ट्रीटमेंट जर नाही घेतली गेली तर ऑब्व्हियसली तुम्हाला प्रॉपर वेने रिझल्ट पण मिळणार नाही. साधं उदाहरण देते, जसं पहिलीत जावं लागतं, मग दुसरीत जातो, मग तिसरीत जातो, पाचवी, मग दहावी, मग 11वी, 12वी, मग ग्रॅज्युएशन. हे उदाहरण कशासाठी देते? जर डायरेक्टली आपण पाचवीत गेलो, पाचवीचा अभ्यास पण न करता डायरेक्टली मी दहावीचा अभ्यास करायला सुरू केला तर पहिला प्रश्न आहे ते झेपेल का, समजेल का? आणि त्या पद्धतीने जर आपण शिक्षण घेतलं तर आपण शिक्षण जे आहे ते प्रॉपरली घेऊ शकणार का आणि कंप्लीट करू शकणार का? जमेल कोणाला तेवढं एखाद्याच्या बुद्धीला जर झेपत असेल तर, बरोबर आहे की नाही? पण आता हेच जर आपण स्टेप बाय स्टेप गेलो, म्हणजेच काय, पहिले पहिली कंप्लीट केली, मग दुसरी, मग तिसरी, मग चौथी, म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही स्टेप बाय स्टेप जाणार तुमची आकलन शक्ती वाढते, त्या मुलाची जी आहे ग्रास्पिंग पॉवर, समजण्याची कॅपॅसिटी आणि अभ्यास करण्याची आणि त्या गोष्टींना समजण्यासाठी बुद्धीची क्षमताही वाढत जाते. आणि इन जनरल सगळ्यांसाठी हाच रूल अप्लाय होतो.
त्याच पद्धतीने जेव्हा मी मशीन ट्रीटमेंट सांगते आहे, मशीन ट्रीटमेंट घेताना सगळ्यात महत्त्वाचं आधी आपल्याला IG current म्हणजेच काय, इंटरमिटंट गॅल्व्हनिक करंट हे घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्याची सुरुवात कशी होते, स्टेप बाय स्टेप. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला 300 मिली सेकंदपासून ही ट्रीटमेंट सुरू होते. पेन इलेक्ट्रोडनेच ते स्टिम्युलेशन्स आपल्याला एक एक पॉईंटला जे आहे स्टिम्युलेट करायला लागतं, कारण जेव्हा नर्व ही ॲक्च्युली काम करत नाही, तिला जेव्हा आपल्याला रिकवर करायचं आहे तर स्टेप बाय स्टेप जावं लागणार. आपण डायरेक्टली हॅपॅझार्ड वेने किंवा डायरेक्टली मधली सीडी सोडून डायरेक्ट पाचव्या पायरीवर उडी मारायचा प्रयत्न केला तर होणार काय, एकतर रिकव्हरी नीट होणार नाही आणि त्यामुळे जे आहे नर्व जी आहे स्टब्बन होते. म्हणजेच काय, ती रिस्पॉन्ड तर करते बट योग्य पद्धतीने रिस्पॉन्ड न केल्यामुळे तिची योग्य तऱ्हेने जी प्रोसेस आहे रिकव्हरीची ती हॅम्पर होते. सो सुरुवातीला आपल्याला 300 मिली सेकंड्सवरच IG current घेऊन एक एक पॉईंट स्टिम्युलेट करत पुढे जावं लागणार. मग पुढे जाऊन 100 मिली सेकंदवर जावं लागेल, मग नंतर 30 मिली सेकंड्सवर, मग नंतर 1 मिली सेकंड्स. म्हणजे काय, IG करंटला 1 मिली सेकंदवर जेव्हा नर्व रिस्पॉन्ड करते त्यानंतर सुरू होतो सर्ज फॅरेडिक करंट, ज्याला आपण ग्रुप स्टिम्युलेशन म्हणतात. पण ॲक्च्युली खूप साऱ्या पेशंट्समध्ये जेव्हा ते मी हाच प्रश्न विचारते, तुम्ही स्टिम्युलेशन घेतलं फरक नाही आहे तर कशा पद्धतीने घेतलं, तर नेहमी एकच उत्तर मिळतं, मॅडम एक तर ग्रुप स्टिम्युलेशन केलं आहे किंवा 2 इलेक्ट्रोड ठेवले जातात आणि पूर्ण स्नायू जे आहेत तिथे संकुचित म्हणजे ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्शन होतात आणि रिलॅक्स होतात. हे केलं, फरक जाणवला, बट तो फरक नसतो, तो ॲक्च्युली हॅपॅझार्ड वेने म्हणजे कशा तरी पद्धतीने नर्व रिस्पॉन्ड करते, मग रिकव्हरी पण कशा तरीच पद्धतीने होणार आपल्याला. आणि त्यामुळेच जे आहे आपल्याला सुरुवातीला डायरेक्टली फॅरेडिक करंट ट्रीटमेंट घ्यायची नाही आहे. फॅरेडिक करंट म्हणजे 5वी 10वी समजा, ठीक आहे. सो आपल्याला आधी पहिली ते पाचवीपर्यंत पोहोचावं लागेल. त्यासाठी पहिली ते पाचवी म्हणजे काय, IG current 300, 100, 30, नंतर 10, मग 1, या पद्धतीने मिलीसेकंड्सप्रमाणे रिस्पॉन्ड करत नर्वला हळूहळू हळू आणि सगळ्यात महत्त्वाचं योग्य पद्धतीने रिकवर करणं महत्त्वाचं आहे. आणि मग नंतर जे आहे सर्ज फॅरेडिकवर जावं लागणार. त्यामध्ये सुद्धा सुरुवातीला लो टाईमसाठीच ऑन ठेवावं लागणार, मग नंतर काही सेटिंग्स नंतर जे आहे मीडियम अमाऊंटवरती ऑन ठेवावं लागणार सर्ज करंट, आणि मग नंतर हाय पर्सेंटेज पॉईंट ऑफ व्ह्यूने तेवढ्या वेळासाठी सर्ज करंट ऑन ठेवून नॉर्मलकडे पूर्णपणे त्या नर्वला आणावं लागणार आहे. आणि मग त्यानंतर एक्सरसाइजेस सुरू करायचे. नाहीतर हे सगळं ह्या पद्धतीने सायंटिफिक राईट वेने जर ट्रीटमेंट नाही झाली तर होतं काय, खूप सारे पेशंट्स जे आहेत ट्रीटमेंट करतात, रिकव्हरी दिसत नाही. कारण काय होतं, जर समजा डाव्या बाजूला फेशियल पाल्सी असेल तर पेशंटची उजवी साईड जी नॉर्मल आहे ती जास्त संकुचित होते. कारण साधी गोष्ट आहे, जी बाजू स्ट्रॉंग आहे तिची हालचाल लवकर होणार. तिथले मसल्स तुम्ही हसायचा प्रयत्न केला, बोलायचा प्रयत्न केला, भुवयावर करायचा प्रयत्न केला तर होणार काय, वीक बाजू कमी मुवमेंट करणार, स्ट्रॉंग बाजू म्हणजेच नॉर्मल बाजू जास्त मुवमेंट करणार. मग थोडासा स्टिम्युलस म्हणजे काय, थोडंही हसायला गेले तर नॉर्मल बाजू जास्त चेहरा ओढला जाणार. आणि म्हणून खूप साऱ्या पेशंट्समध्ये चेहऱ्यामध्ये असिमेट्री, ज्याला सिनकायनेसिस म्हणतात, ज्याला चेहरा जास्त वाकडा दिसतो. आणि मग हे कधी व्हायला सुरू होतं, कालांतराने 4 महिन्याच्या पुढे, 6 महिन्याच्या पुढे, वर्षानंतर, काही वर्षानंतर चेहरा जो आहे बघितल्यावर लक्षात येतं की अरे राईट साईड खूपच जास्त ओढलेली दिसते. बघणाऱ्याला वाटतं राईट साईडला पॅरालिसिस आहे का, पण ॲक्च्युली पॅरालिसिस झालेला असतो लेफ्ट साईडला. जर कमजोर व्यक्ती असेल त्याला स्ट्रॉंग करायला जास्त मेहनत लागणार का जो ऑलरेडी स्ट्रॉंग आहे त्याला स्ट्रॉंग करायला जास्त मेहनत लागणार? सेम वेने जर तुमची नॉर्मल साईड तुम्ही जास्त वापरत राहणार तर ती जास्त स्ट्रॉंग होत जाते आणि चेहऱ्यामध्ये असिमेट्री तयार होते. आणि म्हणून सगळंच जर एकत्र केलं, सर्च फॅराडिक घेतलं, एक्सरसाइज पण केले, IG current नीट नाही घेतलं आणि सगळ्या तुम्ही व्हिडिओ असू द्या किंवा जिथे कुठे ट्रीटमेंट घेतायत फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांच्या अंडर, सगळं एकत्र घेतलं तर खिचडी तयार होईल. म्हणजे काय होणार आहे, सगळंच करतायत, सगळ्यालाच नर्व रिस्पॉन्ड करणार, बट तो रिस्पॉन्स प्रॉपर नाही राहणार, योग्य नाही राहणार. आणि म्हणूनच फेशियल पाल्सी खूप कॉमन कंडिशन आहे. 80% लोकांना जी कॉमनली होते थंड हवेमुळे किंवा विदाऊट एनी रिझन किंवा कुठलंही इन्फेक्शन नसता जी फेशियल पाल्सी होते ती पूर्णपणे नीट बरी होते, प्रोव्हायडेड जर आपण योग्य वेळेवर योग्य डॉक्टरांकडून योग्य मेथडने ट्रीटमेंट घेतली तरच. आणि म्हणून गडबड करू नका. ट्रीटमेंट केली पण फरक नाही पडला, आम्ही तर एक्सरसाइज करतोय, आम्ही तर स्टिम्युलेशन घेतोय, करणे आणि योग्य करणे हे मात्र समजून घ्या. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एकच उद्देश होता की आधी तुम्ही समजून घ्या की राईट स्टिम्युलेशन मेथड काय आहे आणि तुम्ही जिथे कुठे ट्रीटमेंट घेता आहेत, व्हिडिओ जरी बघितला असेल ॲटलिस्ट तुम्ही त्यांना सांगा ह्या पद्धतीने ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. आणि जर त्या पद्धतीने तुम्हाला होत नसेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, इन्फॉर्मेशन घेऊ शकतात, जेणेकरून फेशियल पाल्सीसाठी पहिली ट्रीटमेंटच आहे योग्य वेळेवरती लवकरात लवकर योग्य ट्रीटमेंट सुरू करणे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल लीड फिजिओला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.